माझं नाव विनायक मोहने आणि जे एक डेथ झाली जे ते माझी मुलगी होती पल्लवी भुषण गुडधे. आणि एक म्हणजे हकीकत अशी झाली साहेब का तिला फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करायचं होतं आणि त्यानिमित्तानं ते जिल्हा स्त्री रुग्णालय येथे दिनांक बाराला भरती झाली, बारा एकला. आणि त्याच्यामध्ये कसं तिला दोन अपत्य पहिले ऑलरेडी आहेच, मुलगा आणि मुलगी, परंतु तिला तिसरं अपत्य पाहिजे नव्हतं म्हणून तिला अ, ते ऑपरेशन करायचं होतं आणि ते दीड महिन्याच्या दरम्यानची प्रेग्नंट होती आणि तो जिल्हा स्त्री रुग्णालयामध्येच ॲडमिट असताना तिचा गर्भपातसुद्धा डॉक्टरांनी केला. आणि त्याच्यानंतर गर्भपात केल्यानंतर एक नियम असे आहेत का गर्भपातानंतर त्या स्त्रीला एकदम कुटुंब शस्त्रक्रियेसाठी घेता येत नाही, परंतु तिथल्या डॉक्टरांनी कोणताही विचार न करता ती फिट आहे नाही आहे, तिची एच बीची लेवल बरोबर आहे किंवा नाही आहे ह्या विषय न पाहता समजा त्याच्यानंतर तिची मानसिकता नसतानाही तिला तिसऱ्या दिवशी म्हणजे दिनांक सोळा तारखेला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि तिथले एक संबंधित डॉक्टर आहे ज्यांना मी भेटलो, डॉक्टर बोंद्रे म्हणून, मला तर ते प्रॅक्टिशनर वाटले, एकदम नवीन आहे, त्यांचे काही अनुभव दिसला नाही. आणि जेव्हा त्यांनी इंजेक्शन दिलं ॲनेस्थियाचं, त्याच्यानंतर माझी मुलगी, त्यांचं म्हणणं आहे का हे
नाही, आपली मुलगी दगावली याचा आपण कोणाला दोषी ठरवता?
माझी मुलगी दगावली याला तिथलं प्रशासन आणि तिथले डॉक्टर आणि नर्स आणि आहेत, हे दोन आहेत. आणि विषय म्हणजे तिथल्या ज्या डॉक्टरनं, जे गायनॉलॉजिस्ट असल, ज्या डॉक्टरनं माझ्या मुलीला मानसिक तिची ते लायबल नसतानाही तिला कुटुंब शस्त्रक्रियेसाठी पात्र ठरवलं आणि त्याची ते खास मेन तिला त्या त्याची जबाबदार आहे, ती खूप दोषी आहे. त्याच्यानंतर जो भूलतज्ञ डॉक्टर आहे त्या डॉक्टरचं मला काय सर्टिफिकेट आहे याचीसुद्धा प्रशासनानं माहिती द्यावी का जेणेकरून तो कुठं प्रॅक्टिस करते, त्याच्यापाशी कोणते डिप्लोमे आहेत, काय आहेत तर. आणि माझा त्यांच्यावर आक्षेप आहे, जेणेकरून माझं एवढंच म्हणणं आहे की माझ्या मुलीचा जीव जो केला तर मी प्रशासनाला हे म्हणू शकतो की माझ्या मुलीसोबत जे झालं तर अन्य अदर कोणत्याही रुग्णासोबत असं होऊ नये. आणि दुसरी गोष्ट, जास्तीत जास्त अशा लोकांना त्या निलंबित तर करावंच, परंतु मी प्रशासनाला यांच्यावर जोपर्यंत मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आणि मी जे काही आहे तर सर्वांना विनंती करतो, मीडियाच्या सुद्धा लोकांना करतो की आपण सुद्धा हा प्रश्न जास्तीत जास्त माझ्याच मुलीसाठी नाही तर इतरही मुलींसाठी आपण हा उचलावा अशी मी सर्व मीडियांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त याचा प्रसार व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.